नाद करते काय? असं दाखवावं लागतंय.
नमस्कार, मी आपला आबा, मायबाप जनतेची सेवा करणारा आपला आबा. आईबापाची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. तुम्ही वाटत असेल लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहानपण किती सुखात होतं, पण लहानपण सुखात मिळण्यासाठी त्यासाठी आपल्या आईबापाचं कष्ट होतं आणि आईबापाचा आशीर्वाद पाठीमागं होता. गरीब परिस्थितीमुळे तुम्हाला पुंगळ्या पापड्या खायला मिळाल्या नसलेल्या, भाकरीला तेल मीठ लावून खाल्लं असतं तरी गरिबीत जीवन जगला असला तरी पण आईबापाचं म्हातारपण गरिबीत जाऊ द्यायचं नाही. त्या चपातीला तूप चारून त्याला आईबापाची सेवा करायची. म्हणून सांगतो, आईबापाची सेवा करा, आईबापाची सेवा हीच ईश्वर सेवा. आबानं सांगितलंय, मायबाप जनतेसाठी नशिबाला दोष द्यायचा नाही, त्या दोन्ही हातानं कष्ट करायचं आणि आईबापाची सेवा करायची. आईबाप है ईश्वर सेवा. ज्याला नाही कुणाचा आधार त्याला फक्त आपल्या आबाचा आधार. नाद करते काय फक्त आपला.